बॉलिवूडमध्ये मराठी झेंडा फडकवणाऱ्या काही मोजक्याच अभिनेत्रींपैकी एक अभिनेत्री म्हणजे padmini kolhapure. ऐंशीच्या दशकात सत्यम शिवम सुंदरम, प्रेमरोग, वो सात दिन यांसारख्या चित्रपटातील त्यांच्या भूमिका प्रचंड गाजल्या. याच काळात पद्मिनींसोबत एक अशी घटना घडली होती की ज्यामुळे ते अगदी ब्रिटनमध्येही फेमस झाल्या होत्या. साल होतं एकोणीसशे ऐंशीचं आणि याच वर्षी prince charles भारताच्या दौऱ्यावर आले होते. भारतात आल्यावर काय तर राजपुत्राला बॉलिवूड सिनेमाचं शूटिंग बघायची लहर आली. आता त्यांना कोण नाही म्हणणार? अधिकारांची लागलीच लगबग सुरू झाली आणि prince charles आपल्या ताफ्यासोबत राजकमल स्टुडिओत पोहोचले. या स्टुडिओत padmini kolhapureंच्या आहिस्ता आहिस्ता या सिनेमाचं शूटिंग सुरू होतं. चार्ल्स आलेत म्हटल्यावर सोळा वर्षांची पद्मिनी लगेच त्यांच्या स्वागतासाठी पोहोचली. आधी अभिनेत्री शशिकला यांनी prince charles यांचं कुंकुम तिलक लावून आरती ओवाळून स्वागत केलं आणि नंतर पद्मिनी स्वागतासाठी पुढे आली. prince charles यांनी तिच्या दिशेने हस्तांदोलनासाठी हात पुढे केला. इतका तरुण, देखणा, रुबाबदार शाही राजपुत्र आपल्या पुढे हस्तांदोलनासाठी हात करतोय या भावनेने पद्मिनी अगदी हरखून गेल्या. तिने त्यांचा हात हातात घेतला आणि पुढच्या क्षणी त्यांच्या गालाला चुंबन घेतलं. ही घटना इतकी अनपेक्षित होती की तिथे उपस्थित असलेले सगळेच अवाक झाले होते. फोटोग्राफर्सच्या कॅमेऱ्यात हा क्षण कैद झाला होता. साहजिकच एकोणीसशे ऐंशी साली ही मोठी ब्रेकिंग न्यूज झाली होती. दुसऱ्या दिवशी तमाम वृत्तपत्रांनी खमंग बातमी छापली होती. त्या काळात भारतातल्या अभिनेत्रीनं किस करणं ही काही फार सामान्य बाब नव्हती. अगदी सिनेमातही किसचा सीन आला की दिग्दर्शक दोन फुलं दाखवून पुढे सरकायचे. अशातच पद्मिनींनी चार्ल्सच्या गालावर किस केलं आणि हे प्रकरण चांगलंच गाजलं. प्रिन्स चार्ल्सचं तेव्हा लग्न झालेलं नव्हतं, त्यामुळे तर अगदी ब्रिटनमध्येही या प्रकाराची चर्चा झाली होती. खरं तर पद्मिनींची ती उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती, पण तेव्हा कुणालाच ते पचलं नव्हतं. साहजिकच ही किस स्टोरी तिच्यासोबत चिकटली ती चिकटलीच. पद्मिनीला मात्र आजही याचा पश्चाताप होतो. एका मुलाखतीत ती यावर बोलली होती. त्या प्रकरणानंतर अनेक दिवस मला ऑकवर्ड फील व्हायचं. मी ब्रिटनला गेले तेव्हा अगदी इमिग्रेशन ऑफिसरने प्रिन्स चार्ल्सला किस करणारी तूच का असं मला विचारलं होतं आणि ते ऐकून मला लाज वाटली होती. तर मग padmini kolhapureंचा हा किस्सा किस्सा तुम्हाला माहिती होता का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.